सर्वप्रथम सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय संस्कृतीमध्ये उपवासाला विशेष महत्त्व असून अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं म्हटलं आहे. जसा निसर्गाला बदल अनिवार्य आहे तसा शरीराला पण बदल हवा असतो. शरीराला ऊर्जा देण्यासाठी उपवास अतिशय महत्त्वाचा असतो. उपवासाचा अर्थ म्हणजे हलका वा मित आहार घेणे. उपवास म्हणजे दैनंदिन आहार वर्ज्य करून शरीर शुद्धी करण्याचा एक नैसर्गिक उपाय आहे. आषाढी एकादशी, महाशिवरात्र, रामनवमी, हरितालिका, श्रावण महिना, नवरात्र अशा व्रतांमध्ये उपवासाचे स्थान महत्त्वाचे आहे. महाशिवरात्रीचा उपवास असेल तर हा उपवास कसा करावा, काय खावे किंवा खाऊ नये याबद्दल डॉक्टरचं काय म्हणणं आहे ते आपण या ठिकाणी ऐकून घेऊया. उपवास म्हणजे उप आणि वास म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला कसं उपाशी राहता येईल ही यामागची संकल्पना असते. आता जर आपण पाहिलं तर उपवास असेल तर अनेक वेळा लोक भरपूर आहार हा घेत असतात, परंतु आयुर्वेदिकनुसार असं सांगितलं जातं की तुम्ही फक्त आणि फक्त पाण्यावर राहा. परंतु ज्या लोकांना पाण्यावर उपवास शक्य नाही अशा लोकांनी भगर आणि रताळे हे उत्तम उपाय आहेत. अधिक माहिती जाणून घेण्याकरता ओम नमः शिवाय कमेंटमध्ये एकदा जरूर लिहा. भगरीमध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस मुबलक असतं, त्यामुळे भगर पचायला अतिशय हलकी असते, वजन कमी होण्यास मदत होते, हाडांना मजबूती मिळते, ऊर्जेची पातळी वाढते. मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी भगर हे एक परिपूर्ण अन्न आहे. दही, ताक, भगर, रताळे आणि फळं यांचा आहारात समावेश असावा. उपवासाच्या दिवशी खूप खाणं किंवा अजिबात न खाणं या दोन्ही टोकाच्या गोष्टी टाळाव्यात. खिचडी, तळलेले पदार्थ हे शरीरासाठी अतिशय घातक असून फळ आहार, कंदमुळे, रताळं, फळांचा ज्यूस हे घेऊ शकतात. निरंकार उपवास करताना बारा ते सोळा तास करावा, परंतु चोवीस तास निरंकार उपवास केल्याने थकवा जाणवू शकतो. त्यामुळे शक्यतो चोवीस तास निरंकार उपवास करणे टाळावे अशी माहिती डॉक्टर देतात.